श्रीनगरमधील नौगाम पोलीस ठाण्यामध्ये भीषण स्फोट झालेला आहे. नऊ पोलिसांचा मृत्यू झालाय तर तीस जण जखमी झाले. फरिदाबादमधून जप्त केलेल्या अमोनियम नायट्रेटचा स्फोट झालाय. जप्त केलेल्या स्फोटकांच्या साठ्यातून नमुने काढताना हा स्फोट झालाय. दहशतवादी मॉड्यूल प्रकरणात जप्त ही स्फोटकं जप्त केली होती. फरिदाबाद आणि हरियाणामधून जप्त केलेली ही स्फोटकं होती. फॉरेन्सिक टीम नमुने घेत असताना स्फोट झालेला आहे. अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी,
अगदी ज्या पद्धतीने ही घटना घडलेली आहे त्यामुळे एक हळहळ व्यक्त केली जात आहे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे यामध्ये नऊ पोलिसांचा मृत्यू झाला, त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांचा देखील समावेश आहे. काल रात्री साधारण साडे अकरा वाजताच्या दरम्यान ही घटना घडली. श्रीनगरमधील नौगाम पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणची ही घटना आहे. आणि त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता या त्याच्यापैकी अनेक लोक जखमी आहेत, त्यांच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. फरीदाबादमध्ये आपण पाहिलं असेल मुजम्मिलला अटक करण्यात आलेली होती. डॉक्टर असलेल्या मुजम्मिलच्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अमोनियम नायट्रेट आणि स्फोटकं जप्त करण्यात आली होती. अमोनियम नायट्रेटचा भाग त्याच्यामध्ये तीनशे साठ किलोग्रॅम असल्याचं समजतंय आणि त्यातील काही अमोनियम नायट्रेटचा या ठिकाणी जेव्हा पोलीस रेड टाकत होते त्या दरम्यान स्फोट झाला असं सांगण्यात येत आहे. एकंदरीत अद्यापर्यंत त्याच्या संदर्भामध्ये अधिकृत अशी माहिती देण्यात आलेली नाहीये, मात्र जी माहिती मिळते त्यानुसार पोलीस जेव्हा या सगळ्या संदर्भामध्ये तपास करत होते त्या तपासादरम्यान हा स्फोट झाल्याची माहिती मिळत आहे आणि याच्यामध्ये मृतांचा आकडा वाढण्याची देखील शक्यता आहे. जखमीवरती आर्मी बेस आणि S K I M S Soura रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू असल्याचं समजतंय.
धन्यवाद शिवाजी या सगळ्या माहितीसाठी.